सकाळ सकाळ आबा चाललेत गावात आणि मी चाललोय गोणी आणाय. मका भरायच्या गोण्या द्यायच्या एक जणाला गावात. ते एक बंडल द्यायचं आहे. हे राती गोण्या भरल्यात 50 50 गोण्या भरल्यात 50. असं नियोजन आहे. काटामध्ये दुसरं काय नाही म्हणलं, एक व्हिडिओ काढावं. एक असं सूर्यदेव आलेले आहेत ऊपर और हम चले खाली नीचे नीचे ऊपर ऊपर. मोरनी हे गोण्या भरायच्या आणि ही गोण्या भरल्या, अजून मग नाही शिल्लक. हे ट्रॅक्टर मी नाही घेतला, तिथं बाईक वर काचाच्या कप्प्यात कपाटात असन, मी कशाला घेऊ. अशा तऱ्हेने हे आहे टाकी आणि मी चाललोय गाण्यावडीत घरी. आणि अशा तऱ्हेने नियोजन आहे आज. आणि तिकडं पण अनुभवाची इथं पण आकाचा चाललो आहे स्वयंपाक, तुम्हाला दावण्याचा प्रयत्न. चला, आकाच्या चहा पाणी आमचं व्हायच्या आधीच भाकरी झाल्या. आकाश धावतो जरा. ए आका, येऊ का? येऊ का? आकाच्या भाकरी चालेल. कसं आहे नियोजन आमचं? चहा व्हायच्या आधी का तुझ्या तर भाकरी खाते.
हो.
आकाला का टोपल्यात का टाकलंय तसं? पेपर नाही होय?
पेपरच नाहीत.
दूर लय होते काय ग?
नाही.
मित्रांनो, आमच्या आकात चाललंय नियोजन चुलीवरची भाकरी. कसं काय गोल टपाऱ्या टपाऱ्या करते नसते. काल आकाने खाली ते बिस्किटाचा पुडा आणायला सांगितलं, देण्यातच नाही.
राहिना का?
ती चिकनच्या राड्यात काय आणायचं लक्षातच नाही आका.
कोण काय म्हणताय?
आका लय फळे भारी मांडली ग, डबा मांडायचं.
होईल का?
नंबर वन मध्येच. वरच्या घरचं झालंय का नाही स्वयंपाक पाणी?
बघावं लागेल जाऊन.
थांब, मी बघतो जाऊ. इकडे जरा फिरून येतो, एक चक्कर टाकू. ही आजची सायकल आहे रे, आहे रे, आहे रे. आ सर या. अनिल सर. हो का, आमच्या अंकू आयडेंटिटी दाव का अंकू. हो का, आमची अंकू शाळेत चालली. आज बुधवार, अंकूने घातलाय रंगीबेरंगी ड्रेस.
आणि आदू कुठे?
ते नाही जायचं शाळेत.
ए आद्या, शाळेत नाही जायचा.
आज सुट्टीला काय, आज कंटाळा आलाय का?
हा, सगळी कोण फेरफटका आणून आलो आबा मी. ही असं चक्कूचा चक्कू राहिलं आता बारक्याला बारक्याला, मोठ्याला काढून घेतल्यात, थोडंच राहिलं आता. नाही राहती निसाटल्यावर झाले तर. कोणत्या 50 पिशवी भरली, अजून भरीन नाही. हा, आणली की रात्री का रे? 50 भरल्या राहते. रानानं आलं तर भरू लागायची, उरकलं का पटकून झालं. हा, रानानं लागलं भरू, त्यामुळे झालं चटकून. सर तेवढं बांध ना. हे काय आपण टेंगू काय बघतोय रे? काय बघतोय बघा हे.
गेम.
अगं गेम खेळते बघा ही. आज काय ना अंगून आणि काय ना वाटत, नुसतं गेमवर तडाखा ठेवून द्यायला काय.
ते आंघोळ केली की.
अंघोळ केली होय?
मग तेल लावायचं
गोही गोही. आकाश तर आपलं च्या पाणी व्हायच्या आधी आकाशच्या भाकरी कालून होते.
पहिले माणसं आघाडी होते, आपल्याला होत असतं होय रे.
आघाडीच येला खरंच त्यांची. ही गाई आठवडा झालं याय नाही. आंधरचं कालवड ही अशी गुरे. आणि ही मारकी गाई आहे, ही बायांना उचलून टाकते बघा.
करूस तर.
आद्या म्हणतोय पप्पा फोन झाला का नाही आदू? हा, अजून पुढं जा मारीन सर. तर मित्रांनो, दुसऱ्या भागात भेटू, बाय बाय.
मामा.
आय मित्रांनो, मी चाललोय अण्णाकड आणि काही चाललेत गावात. अहो, काय पुढचं तर शाळेत नाही आणि काय नाही, मोक्यातच बसलंय आद्यात. ए आद्या उतर चल.
चप्पल सुद्धा नाही.
ए आद्या उतर
त्याला जायचंय आज.
गावात. आला आला. हो काही आज चालल्यात एका मागे. हा बा पुढं आणि भाऊ माग. ओके नियोजन आहे. आणा एक थर झाला काय? किती सगळा कडवा बसवाय, किती बसवायचा आहे नेमका? 1000 ना? मग बसेल की 1000 एवढ्यात. किती हात झाली?
तरी 10-15 हात गंज झाले असेल. हो, सकाळ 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 कडबा बी लय कडकड करीत नाही. नाही तर लय कडकड कडकड केल्यावर बी नाही मग उठलो वाटत. आज मित्रांनो गद नाही काय नाही. आज उठलं खिडीवर धडाका उठीवर आहे नसता. असं नियोजन करावं लागतंय मित्रांनो. कुठं चाललाय? ए मुनी गोयो लयच नटली बा मुनी तर. अयो गुडी तर भलतीच नटली. मग काय
हे चालू आहे.
<laughs> दादा दादा करावं लागतोय की सकाळ सकाळ उठल्या उठल्या काय ते. ही बघा तिकडे तक दिसत का? टिम्म्यान आशाबाई गुडी मोना आणि चालल्यात गावात. काहीतरी उद्योगधंदा होय अण्णा.
जमन का बिल माफ
बारसऱ्यात टाकताय ना? आणि
माझी
बारसऱ्यात मोजून टाकताय ना? 1 2 2 2 3 3 बारसऱ्यात टाकताय ना? मग काय एखाद्याला 100 कमी 100 जास्ती तर काय तावा.
नाही नाही, हे गंज म्हणतो तुम्हाला हो, बघ काय
गंजीत बसन की हजार लय लांब झाली गंज अण्णा. हजार काढ मोकळ्या मनाने बसन आहे. नाही बसन लय लांब लचक झाली अण्णाची.
हं?
बस लांब लचक झाली गंज. किती पाहिजेत अजून?
राजूला फोन कर.
नाही हा नाही बरं आहे मापात आहे. लय जागा बी उच्च उच करून पहिल्या वाऱ्यात जायचं निघून वरच. का नाही आज खेप नाही का आणा सकाळ अण्णा काहीच लावायचे.
ए काय कुठली आता पोरं सवाल.
मग आता उद्या संध्या 5 वाजताच. 5 वाजता खेप आणायची 5 वाजता. होय अण्णा. ई आणूचा ट्रॅक्टर आहे आमचा. आणूचा ट्रॅक्टर. इथं थांबतो मी सावलीला, तिकडं आणला काढ मग हाणल्या का दोन चार काय रे गेल मधीन काय करता मित्रांनो. आज सकाळ सकाळ काय मोरणे खिडे वाला आजचा मोठ्या कॅमेऱ्यानी. आणि आता एक काढावं म्हणलं मग कारण काय
लय लांब खातं दाव काढ रे.
आ
दाव काढ रे लांब खातं.
मोजायचे का?
अंदाज म्हणजे काय?
हातळी लावली काय ना?
जाऊ ना, काय की बाकी.
बागन दोन तुकडे टाकले की जमन ते हातळीचं नको. त्याला मापाक फुटावर तुमच्या हाताचं माप माप घे, हात घे.
एक, दोन,
बघा अन्न कसं मस्त.
तीन, चार, पाच, सहा,
सहा,
सात, आठ, नऊ,
10, 11 हात भरते वाटतं.
10, 11.
11 हात म्हणल्यावर किती?
11 म्हणल्यावर माझं बघून नाही मिळालं तुला.
बरं बरं.
हो, लांब पडेल.
ये इथं काय दगडापाशी पाय ठेवला इथं. ते राईट काळ्या दगडा.
वर.
सोडा, थांबा.
11 ना? 12, 13, 14, 15.
13, 14, 15.5 हात, 15.5 हात झाली ग.
लांबून काय साडेपाच.
बघ तुमच्या आता दरवर्षी लावता त्याच्या अंदाजा बघा किती लागते काय. एक हात म्हणजे किती दे, 1.5 फुटाचा असेल ना?
काय ना काय हो याला काय?
थोडे राह ना का कडबा मोठा डाई <laughs> अन्न करतात. <laughs> असं नियोजन चाललेलं आहे. आ काय करायचे?
एक,
अरुंदी माझ्या अंदाजाने असन.
दोन, तीन, चार, पाच,
हा, हं.
सहा आणि 6.5.
अच्छा, हो आता लांबी मस्त आहे गंजीची. आम्ही जास्त होत आहे बघ, लांबाड कडबाय त्यामुळे जास्त लागणार आहे. साडे म्हणजे असं 6.5 आहे ना, 7 होती, 7 हात लांबी, लांबी होती 7 हात आणि रुंदी रुंदी 7.5 हात होती. हा ना अण्णा?
ए, क्या हुआ? चला मित्रांनो, ह्या गोष्टी बाय बाय. व्हिडिओ लय लांबलाय. रामकृष्ण हरी. व्हिडिओ.